नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आपल्या गावातील शेतातल्या उगवलेल्या केमिकलशिवाय पूर्ण शुद्ध आणि सात्विक ज्वारीपासून बनवलेली खमंग Jwarichi bhakri. बरं का, ही ज्वारी आमच्या स्वतःच्या शेतातली आहे, ना खत ना औषध, अगदी निसर्गाच्या कुशीत उगवलेली. सर्वात आधी या ठिकाणी मी एक परात घेतली आहे, तुम्ही मोठं भांडं सुद्धा घेऊ शकता. मोठं भांडं याकरिता की पीठ मळताना त्याला नीट जागा मिळाली की गोळा एकदम मऊ आणि छान बनतो. आता मी या ठिकाणी हळूहळू पाणी टाकते पिठामध्ये, कारण की एकदम पाणी टाकलं तर मग ते पीठ पातळ होण्याची शक्यता असते आणि मग भाकरी व्यवस्थित बनत नाही. तुम्हाला अजून त्याच्यामध्ये पीठ ॲड करावं लागतं. त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही पीठ घेता तेव्हा हळूहळू त्याच्यामध्ये पाणी ॲड करा आणि अशी मळून घ्या व्यवस्थित. पहा, या ठिकाणी पीठ मळताना परातीला अजिबात पीठ चिकटलेलं नाही. अशा पद्धतीने पाणी टाकून मी हे पीठ मळून घेते. जर तुम्हाला भाकरी अजून छान बनवायची असेल तर तुम्ही थंड पाण्याच्या ऐवजी थोडंसं हलकं गुणगुणं किंवा हलकं गरम पाणी घेऊ शकता, जेणेकरून तुमची भाकरी अजून सॉफ्ट होईल. आता आपल्याला हे पीठ एकजीव करून असं व्यवस्थित मळून घेऊन एक गोळा बनवायचा आहे त्याचा. तर तुम्ही जेवढं पीठ मळून घ्याल तेवढा तो गोळा मऊसूद बनेल आणि तेवढीच तुमची भाकरी सॉफ्ट बनेल. त्यामुळे जेव्हा तुम्ही ज्वारीच्या भाकरीचं पीठ मळता तेव्हा तुम्ही ते खूप छान पद्धतीने मळून घ्या आणि खूप जास्त मळून घ्या, जेणेकरून तुमची जी भाकरी आहे ती खूप सॉफ्ट बनेल. या ठिकाणी भाकरीचं पीठ मी जरा जास्तच घेतलं होतं, त्यामुळे त्याचे मी दोन गोळे बनवले आणि आता मी व्यवस्थित त्याचा गोळा बनवून हातावरती गोल गोल शेपमध्ये करून घेईन. आता या ठिकाणी तुम्ही हातावर सुद्धा थापत थापत भाकरी बनवू शकता जर तुम्ही बिगिनर असाल तर, किंवा मग मी या ठिकाणी अशी गोल भाकरी बनवून घेतली आहे थोडीशी, त्याच्यानंतर खाली पीठ टाकले, भाकरी चिटकू नये थापताना त्याच्यामुळे. आणि आता व्यवस्थित अशी दोन हातांनी थापून घेते मी भाकरी. जर कोणी बिगिनर असेल तर त्याला एका हाताने जमत असेल तर त्याने हाताला पीठ लावून एका हाताने भाकरी थापा आणि छोटा उंडा बनवा, जेणेकरून भाकरी थोडीशी छोटी बनेल. आता या ठिकाणी जेव्हा तुम्ही भाकरी थापता ना तेव्हा ती भाकरी जरा पातळच थापा, कारण की भाकरी जेवढी तुम्ही पातळ थापाल तेवढीच ती सॉफ्ट आणि रुचकर बनणार आणि थोडीशी क्रिस्पीसुद्धा बनणार. आता भाकरी उचलताना अगदीच अलगद भाकरी उचलायची आहे आणि जो खालचा भाग आहे, जो पिठाचा भाग आहे तो वरती ठेवायचा आणि त्यानंतर लगेचच असं सर्व बाजूंनी तुम्ही पाणी लावून घ्या, जेणेकरून भाकरी व्यवस्थित खालच्या साईडने भाजून निघेल. भाकरी तव्यावर टाकल्या टाकल्या तुम्ही असं सर्व बाजूंनी पाणी लावून घ्या, जेणेकरून तुमची भाकरी अजून सॉफ्ट होईल. Jwarichi bhakri मऊ आणि खमंग यावी यासाठी काही टिप्स देते. गरम पाणी वापरा किंवा हलकं गुणगुणं पाणी वापरा. थंड पाण्यात पीठ घट्ट होतं. पीठ एकदम चांगलं मळा आणि थोडा वेळ झाकून ठेवा जर जमेल तर. भाकरी तव्यावरून उतरवताना ती ओलसर कपड्याखाली ठेवा, म्हणजे ती मऊ राहते. तवा फार गरम किंवा फार थंड नसावा, मध्यम तापमान ठेवावं. आता या ठिकाणी मी भाकरी उलटली आहे. आता तुम्ही पाहू शकता खालून किती ती छान पद्धतीने अशी भाजली गेलेली आहे. वरच्या बाजूला पाणी लावल्यानंतर तुम्ही एकदाच भाकरी उलटायची आहे. त्यानंतर ती तुम्हाला गॅसच्या शेगडीवर थोडीशी भाजून घ्यावी लागेल. मोस्टली बायका ज्या चुलीवर जेवण बनवतात त्या चुलीवरच्या भाकऱ्या खूप छान लागतात खायला, पण शहरामध्ये चूल कुठून आणणार, त्याच्यामुळे मग आपल्याला गॅसचाच उपयोग करावा लागतो. आता कलथ्याच्या सहाय्याने मी भाकरी व्यवस्थित भाजून घेते आपल्या गॅसच्या फ्लेमवर आणि जास्तही भाजू नका भाकरी, नाहीतर मग ती करपण्याची शक्यता असते किंवा त्याच्यावर मग खूपच काळे डाग येतात. तर ह्या पद्धतीने मी भाकरी भाजून घेतलेली तुम्ही पाहू शकता. आणि मग त्याचा दुसरा जो भाग आहे तो मी तव्यावर गरम करायला ठेवला आणि मग भाकरी अशी काढून घेतली. आता तुम्ही पाहू शकता ज्वारीची भाकर किती सुंदर पद्धतीने तयार झाली आणि किती फुलली आहे छानपैकी. तर ही आहे आपली फुललेली सोनसळी Jwarichi bhakri. लसणाच्या चटणीसोबत किंवा ठेच्यासोबत, कांद्यासोबत ही भाकरी एकदम खायला स्वादिष्ट लागते. तर आमच्या गावच्या शेतातून थेट आलेल्या शुद्ध ज्वारीच्या भाकरीची ही होती रेसिपी. तुम्ही पण करून बघा ही भाकरी आणि सांगा कशी वाटली. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढच्या वेळेस आपण आणणार आहोत अजून एक गावाकडची खास डिश. तर मस्त खा आणि स्वस्त राहा आणि चॅनेलला असंच भरभरून प्रेम द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.